नमस्कार मित्रांनो, Samarth Kokan YouTube चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज मी माहीमला जाताना हापूस आंबे पाहिले, तर जाता जाता बघूया आपण त्या हापूस आंब्याचे काय रेट चालू होते. हे मित्रांनो, पाहू शकतो मी समोर पावसकर मँगोज आहे आणि फ्री होम डिलिव्हरी पण आहे त्यांच्याकडे. त्यांचा नंबर पण आहे इकडे. आणि आता आपण दुकानामध्ये जाऊया, आंब्याचे काय भाव चालू आहे ते बघूया आपण तिकडे. हे बघा मित्रांनो, इथे हापूस आंबे आहे. सर, इसका क्या रेट है? हे मित्रांनो, हे 1200 रुपये डझन आहे तिकडे हापूस आंबे. बघा इकडे किती सुंदर आहे तिकडे. और हे शेट, हे मित्रांनो, 1400 रुपये डझन आहे इकडे. हे बघा इकडे आंबे, हापूस आंबे. बघा, मार्केटला आंबे सुद्धा यायला सुरुवात झाली. आणि हे कितने काय? हे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 1600 रुपये डझन आहे इकडे. हे बघ इथे हापूस आंबे आहेत मार्केटला. हां, हे बी शेट 1600 आहे ना?
हा हा.
हे पण मित्रांनो 1600 रुपये डझन आहेत. बघा किती आंबे मस्त आहेत. हे बघा, 1600 रुपये डझन. हे बघा किती मस्त mango आहेत. हे पण 1600 रुपये डझन आहेत. हे बघा इकडे. हे बघा, हे पण 1600 रुपये डझन आहे. आणि इकडे पण पाहू शकतो तुम्ही. और हे कितना कैसा आहे? हे पण मित्रांनो 1400, 1200, 1600 असं डझन चालू आहे इकडे. बघा इकडे हापूस आंब्याचा रेट किती आहे ते. 1200 पासून स्टार्ट आहे इकडे. सर, किधर का हापूस Ambe mango? हे बघा मित्रांनो, हे मित्रांनो बघू शकता तुम्ही, पेटीमध्ये पॅक करतात तिला. हे बी 1200 आहे. हां, हे मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे 1400 रुपये डझनवाले आहेत. ते आता पेटीमध्ये पॅक करतात. त्यांच्याकडे आता ऑर्डरचे येते आणि त्यांचा नंबर पाहिजे तर तो आपण डिस्क्रिप्शनवर टाकूया नंबर त्यांचा. हे बघा इकडे.
हे मित्रांनो, पाहू शकता, त्यांचा नंबर आहे पावसकर मँगोज. त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला जर Ambe पाहिजे असेल तर. हा त्यांचा नंबर आहे बघा इकडे. हे ॲड्रेस आहे तिथे माहीमला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.